अगदी म्हटलं तसे लहानपणाच्या आम्ही अर्जुन दत्ताराम केरकर आम्ही कमली दादा म्हणटा आणि अगदी म्हणटा तसे शालेय जीवनच्यान आम्ही खेळपास वयताले क्रिकेट म्हण आणि कसले खेळ खेळपाक म्हण त्यावेळे सदोदिद आमच्या बरोबर जो आसतालो आणि त्याच्या पहिली म्हणटा अगदी लहान वयात त्याचे वारले हा पर्सनली त्यांच्या वडिलांक केन्ना पळोवंक ना तो आणि तिची आई लहानशा घरात रावताली पण सजोदीत असे दिसताले की कष्ट करता की तो पण म्हणजे हालाकीची परिस्थिती अशा परिस्थितीत आपले जीवन जपता पण न चुकता आम्ही क्रिकेट करून खेळा वताना आमच्या बरोबर तो सदांच ये आणि सदांच अपेक्षा असली की आपली टीम जिंकची म्हणून चुकून सपोज जर आम्ही हारले मॅच वायट दिसताले अशी त्याची भावना आणि वेळोवेळी म्हणजे भरपूर परिश्रम मध्यंतरी तो व्यसनचे बी आहारी गेले पण दोन हजार बावीस जेन्ना पंचायत निवडणूक झाली हांवें ताका पर्सनली सांगलें की पळय म्हटलें म्हाका जर देवा जरी यश दिले हांव जर निवडणूक जिंकलं हांव तुका एक घर बांधले हांवें हे आनी सांगलेले नंतर सरपंच पदकिर्दीत म्हणजे कालावधीत आम्ही आमच्याच वाड्याचे दुर्गा पूजन उत्सव सरकारी प्राथमिक शाळेच्या आवारात पूजन केले आणि पहिले फाऊ वाड्याच्या इतिहासात गावच्या इतिहासात आम्ही सगळे जण मिळून सगळ्यांनी दुर्गा पूजन उत्सव स्थापन केलो त्या थंय पहिल्याच दिसा येणार सांगले पण तू जे व्यसनचे आहारी आहार म्हणजे घेतात बंद कर पूर्ण हांगा ही आमच्या वांगडा णव दीस राव कळ्ळें तुझे घर उभे हांवें तुका कमिटमेंट दिल्लेलें आसा हांव देवाच्या आशिर्वादान जिखलेलो आसा तुझे घर परिपूर्ण करून फुडलें दुर्गा येवचें येऊच्या आमी करतले बी काळजी असा पण तू तुझे व्यसनच पण आयज अभिमान दिसता की तेणी आमकां शब्द दिलेलो की दुर्गा चा। पुजनाच्या वेळाचेर की आपण केसनच्या आहारी ना आपण आपली परिस्थिती सुधारतो आणि हावेन तसे कमिटमेंट दिलेले की तुझे घर व्यवस्थितपणा आज तुम्ही पळोवंक शकता सुसज्ज सगळ्या सुविधा म्हणतात तसे उपलब्ध अशे त्याची वास्तू आज तयार झालेली असा आणि सगळं आशीर्वाद म्हणजे आमची कुलदैवत श्रीदेवी भूमिका देव गणपती आणि गेल्या वर्षा त्यांनी गणपती पूजन सुद्धा म्हणजे असेच घरात टाले सगळे आणि तेथून पूजन सुद्धा त्यांनी देडा दिसांचेच केले गणपतीचे त्यावेळे ते गणपतीकडे म्हणजे सांगणे बी केलेले की पुढच्या वर्षा जे गणपती घरात येतो त्यावेळेस सुसज्ज असे दार असले आणि आज चतुर्थी पहिली आणि दुर्गा पूजना पहिली आज त्याचे घर परिपूर्ण झालेले असं आमक आनंद असा आणि वाड्या सगळे लोक आय त्याच्या दारा पायलॉन म्हणजे श्री सत्यनारायण महापूजा आम्ही त्याणी आयज घातल्या आशीर्वाद घेऊन लोक हरले आणि लोक त्या बरे असतात आणि बरो मनीस म्हणूनच त्याच्याकडे लोक पळयतात आणि आयज तो असल्याच व्यसनचे बी आहार आणि त्याने आपलं पुढील जीवन बी बरे जगपाचे बरे चलाव आणि आमचं सजोदित सहकार्य असतं वाडेकार त्याच्या बरोबर असतले असे तुम्हाला सांगता आणि वाड्याचे जसे सांगले की माड्यावर किती करता कोणाक मदत करता कशा प्रकारे करता हे मला काही एक डिसप्लोज ना हा ह्याच वाड्याचे व्हडलो झाला हांव निवडून ह्याच वाडेकरांनी तब्बल जवळ जवळ चार एक मतं घालून हिस्टॉरीक विजय हांव केन्ना तो। तो केसरू बी शकना माझ्यात जाता तितले प्रयत्न करून वाड्या वेळ्या लोकांक आणि खास करून शेती जे लोक करतात त्या शेती वेवसायाक म्हण शिक्षणच्या माध्यमात शिक्षण म्हण आणि अशा प्रकारचे जे आमचे लोक म्हाज्या कडल्यान जाता तिथली हांव मदत आनी आयज आणि आयमरी दादा

सावंतवाडा सा, या ठिकाणी हे आमचे पस्तीस म्हणजे पंच मेंबर आज खरोखरच त्यांनी जे काय आपलं शब्द असो जो शब्द त्या दिलेलो तो शब्द त्यांनी पाळून करून आज त्या घरपोटी उभी करून दिली आणि खरोखरच या गरीब इतकी इतकी ते मदत केली की त्याच्या घरात फक्त दोन रुटीन असली का जास्त नसली पण त्या दोन बुटिंग सुद्धा त्यांनी खरोच त्याचा शब्द बाळा बोल आणि शब्दाचं पालन केलं आणि आज तिची घरपट्टी उभी करून दिली त्याचं आम्ही धन्यवाद करतो असंच आणि आमचं सगळे गरिबांना कोणा कोणा सहकार्य करत आहोत असे मी दोन शब्द याकडे मांड आज अर्जुन दत्ताराम के केवकर आहेत जो आज गृहप्रवेशा ऍडव्होकेट अमित सावंत माजी सरपंच उपमंत्री पंचायत आणि विद्यमान पंच सावंत आमदार त्यांनी एकदम अर्जुन केलकराचं भार वाढून दिला दोन वर्षां पहिली त्याच्याकडे म्हणजे घर त्याचं सारखं मडकळीत असं त्यावेळेस त्यांच्या सांगा आपण घर बांधून दिलं सो विन दोन वर्सं ज्या पहिली त्यांच्या आपलं म्हणजे जो काही याद आलेलो तो पूर्ण केलेलो असा सो त्याक आम्ही धन्यवाद म्हणतात आणि सारखं उमेदीन आता आता सो त्याने तसंच राहतो अमित सावंत अर्जुन दत्ताराम केरकर हाका जो इतको सपोर्ट के स्वतःचा भाव सुद्धा करचो ना की इतको त्याने त्याचा सपोर्ट करून हे सगळं मंदिर कसं त्याचा उभे केलं असं बद्दल खरेच आम्ही सुद्धा त्याचे धन्यवाद मानतो ह्याच्या पुढे सुद्धा असोच त्या देवान आशिर्वाद दिवचो आम्ही सदैव त्याच्या पाठीशी उभे असू इतक्या सांगा मी माझे दोन शब्द पूर्ण करतात सावंतवाडामध्ये ॲडवोकेट अमित सावंत पंच मेंबर असा तो खूप जणांना अशी मदत केलेली खूप म्हणजे खूप जणांना पण लोक कशा थोडे विचारत सुद्धा ती मदत केलेली पण आज मी एक माझी तर सांगते मी तुम्हाला की पर्सनली त्यांनी स्वतः घर सुद्धा मला सुद्धा बांधून दिलेलं असा आणि माझं मी त्याच्या वडा एक ठेल्यावर पाच सर्सांनी नोकरी सुद्धा लायलो आणि खरोखर त्यांनी जी आज कोणाक आश्वासनं दिली त्या आश्वासनासून लोकांची त्यांनी कामं सुद्धा पूर्ण करून दिलेली असा आणि खरोखरच ह्याच्या पुढे असल्याच व्यक्तीक निवडी पुढे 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 जो काय असा कार्यक्रम त्या पुढे कार्यक्रमात काय यश देऊन जाथब लागून जाऊ आणि खरोखरच मी देवाकडे इतकी प्रार्थना करतो आज तो गणपतीच्या आराधार करून गणपती तो खूप मनता गणपतीच्या आज त्याने जोदिश हे करून आज घर प्रवेश सुद्धा गणपतीच्या ज्याच्या नावाने केलं आणि ते नवंही तसेच दौरलेले असा आणि खरोखरच ते गणपती ह्याच्या पुढे आणि ह्याच्या फुडले एक तो आमदार म्हणून जातो अशी आम्ही अपेक्षा मागता आणि खरोखरच जातो म्हणजे जातो असं माझं मत असं आणि दोन हजार सत्तावीसात तो आमदार जातो ही माझा पूर्ण खात्री असा आणि जर आमदार मांडल्यात जर जायत त्याला खूपशी कामं शकतात भ जे भुरगे गरीब आहेत असत ते वयर सरू शकतात आणि कुठे कुठेतरी तरी त्यांना नोकरी सुद्धा मिळू शकता किया जो अमितान जर एकदा मनशाक उतार दिला तो उतार फाटी घेना ना किया तेचे अशी आसा की त्याच्या मनांत इतकी भावना असा की एकदा जर त्याने सांगलां भिवा तुका आपण हे करून दितलें म्हणजे जाल्यार तो करून दाखयता आणि करून लोकांक सो ते देवाकडे मी इतकीच प्रार्थना करतो की फुडें पुढे असो असं कोणीतरी आमदार आनी इतके आणि इतक्या देवा मी देवाकडे आनी आणि माझे दोन माकड शब्द मी बनतात ह्या आमच्या आमचो आज आयज तेका त्या शब्द दिलेलो आज तुजी मनस उभी करते आज त्याची मोठी उभी केलेली आहे आज तो आमचा पहिली सरपंच आता आज मेंबर झालेलो आज ज्या सरपंच आज घरोघरी त्याने आज आग... फाय वाट सगळी लिफ्ट केलेली आहात सगळ्या टायर बी बसलेली आहात आग... आज आग... आज तसो आमचा जो मांजऱ्यात आमदार असलो तो काय दुर्लक्ष करतो आमच्या सांगोड्यात काय करू पहिला आज त्याची बरे त्यांनी केलेले अमिताभ आज तो गटार म्हणून ते केलेलो आज त्याचा त्यांनी हा आमदारां करून दौरलेलं असा आज त्यानी बरी गोष्ट केलेली आज ही ज्या ती गोष्ट त्यानी त्या गटारात घालून सोडली आणि आज तसंच आमचं सरपंच अमित सावंत आज सगळ्यांनी त्यानी गरिबां मदत केलेली आहे अशीच त्यानी आता मदत करपाची आणि ह्याच्या पुढे आम्ही भरपूर त्या चारशी पडली पाचशी निवडून आमका भाईन घर बांधून दिले आमचे घर हे जे माती यांचे त्यांचे आम्ही आभारी असू आमका खूप खूप मदत केली त्यांनी आम्ही सदैव त्यांचे आभारी असू